आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणीला या तारखेला मिळणार 11वा हप्ता. ती तारीख कोणती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर लाडक्या बहिणीनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला खूप इम्पॉर्टंट होणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार नाही, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता बघा लाडक्या बहिणीनो, महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या बाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. खरं तर या योजनाच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला हे 1500 रुपये दिले जात आहेत. आता बघा, हे 1500 रुपये हर एक महिन्याला तुम्हाला मिळत आहे. आता आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून एकूण 10 हप्ते वितरित करण्यात आले असून याच 10वा हप्त्याचे जे का 2 मे 2025 रोजी हे महिलांच्या खात्यात हे जमा झालेलं आहे. आता बघा, 2 मे 2025मध्ये हे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे 10वा हप्ता जमा झालेला आहे. आता महत्त्वाची बाब अशी आहे की याचा आता 11वा हप्ता कधीपर्यंत खात्यात येऊ शकतो, या संदर्भात एक नवीन माहितीसुद्धा हाती आली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता हे हप्त्याची संभावना तारीख समोर आलेली आहे. ती तारीख कोणती आहे, त्या तारखेसुद्धा आपण या व्हिडिओच्या मध्ये बघणारच आहोत. आता केव्हा जमा होणार आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात 11वा हप्ता? आता बघा, हे लाडक्या बहिणींना हे केव्हा जमा होणार आहे? आता बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षा योजना असून या योजनेच्या लाभार्थ्याला महिलांना याचा पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत. खरं तर या योजनेच्या प्रत्येकी महिन्याचा हप्ता त्या त्या महिन्याच्या शेवटला जमा होत असतात. आता बघा, शेवटला जमा होत असतात. आता प्रत्येक महिन्याला 26 ते 30 तारखेला दरम्यान या योजनेच्या माध्यमातून पैसे जमा केले जातात आणि एप्रिल महिन्याचा लाभ हे पात्र एप्रिल महिन्याचा जमा झाला नाही, एप्रिलचा लाभ हे मे महिन्यात देण्यात आला होता. आता म्हणजेच की बघा, यामुळे मे महिन्याचा लाभ जून महिन्यात येणार की काय अशी चर्चा सुरू होती. पण मे महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा हप्ता हे महिन्याच्या जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजेच की ह्याच महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. मे महिन्याचा संपण्यास अजून 14 दिवस वेळ बाकी आहे. यामुळे लाडक्या बहिणीला खात्यात येत्या 14 दिवसात 11वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की 30 मे रोजीपर्यंत हे योजनाचा पुढील हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्याची जे की दाट शक्यता आहे. आता असं बघा, मात्र असे असेल तरी या संदर्भात अधिकृत माहिती आलेली नाही आहे. आता बघा, याची काय अधिकृत माहिती आलेली नाही, पण आता बघा, यामुळे या योजनेचा लाभ मे महिन्याच्या शेवटी जमा होणार की पुढील महिन्यात जमा होणार आहे हे पाहण्यात उत्सुकता राहणार आहे. आता लाडक्या बहिणीचे अर्जसुद्धा मिळणार आहे. आता बघा, ज्या लाडक्या बहिणीला जे का आता कर्जसुद्धा मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणीला आता लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांना आगामी काळात कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तत्व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बाबत माहिती दिली आहे. यावर यांनी लाडक्या बहिणीला आगामी काळात 30 ते 40 हजार रुपयाचं कर्ज उपलब्ध करून दिले जाईल असे आश्वासन दिले आहे.
ज्या लाडक्या बहिणीला स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल त्यासाठी या योजनांचा हमीभाव लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध केले जाईल असे मुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. तसेच या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनातून शासनातर्फे भरला जाणार अशी माहिती त्यांनी वेळेवर दिली आहे. पण ही योजनाच्या सध्या विचारधारक आहे, त्यामुळे या संदर्भात पुढे काय निर्णय होणार हे सुद्धा पाहण्यासारखं राहणार आहे. त्या लाडक्या बहिणींना तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.